मित्रांनो, नमस्कार. बुद्ध पौर्णिमा ही गौतम बुद्धांच्या जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाणाचा एकत्रित स्मरण करून देणारी पवित्र दिवस आहे. ही पौर्णिमा वैशाख महिन्यात येते आणि संपूर्ण जगभरातील बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत महत्त्वाची असते. हा दिवस शांती, करुणा, समता आणि अहिंसेचा संदेश देतो. मित्रांनो, आरमोरी शहरात बुद्ध पौर्णिमानिमित्त 12 मे 2025ला सकाळी 8 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली.
धम्म निवडलेले साकार झाले, स्वप्न पाहिलेले साकार झाले, स्वप्न पाहिलेले. गौतमाच्या चरणी फुल वाहिले, साकार झाले, स्वप्न प्रकाशला, साकार झाले, स्वप्न लाभला. तुझ्यामुळे सूर्य पुन्हा प्रकाशला. तुझेच सत्य यापुढे, तुझेच सत्य यापुढे लढेल संगरी. तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं. तुझ्या समान एकही नसे तुझ्या विना, सदैव या पुढे करू तुझीच वंदना. तुझ्या
या भव्य मिरवणुकीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही केवळ बौद्ध बांधवांची नव्हती, तर ती संपूर्ण समाजाची एकत्रित अभिव्यक्ती होती. बुद्ध बांधवांनी पारंपरिक वस्त्रधारणेत हातात धम्मध्वज घेऊन शांततेचा संदेश दिला. तर हिंदू, दलित, OBC, Maratha, आदिवासी तसेच सर्वच जाती धर्माच्या बांधवांनी आनंदाने मनपूर्वक सहभाग घेतला होता. ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग आणि लहान मुलं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणुकीत सहभागी झालेले होते.
बौद्ध भिक्षूंच्या मंगल ध्वनीने आणि बुद्ध शरण गच्छामीच्या घोषणांनी वातावरण पवित्रेने भरून गेले होते. आरमोरीकरांनी एकत्र येऊन दिलेल्या शांततेच्या आणि समतेच्या संदेशाचे दर्शन घडवणारी ही भव्य मिरवणूक होती. मिरवणुकीमध्ये धम्मध्वज लावलेला रथ, ज्यावर भगवान गौतम बुद्धांची प्रतिमा या ठिकाणी विराजमान होती. अशा प्रकारे मित्रांनो, ही मिरवणूक म्हणजे करुणेची, समतेची आणि शांततेची चालती बोलती प्रतिमा होती. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.